हवामान विभागाचा मुंबईला रेड अलर्ट. मुंबईसह उपनगरात रात्रीपासून पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस. मुंबई उपनगरात मुसळधार पाऊस. कांदिवली, बोरिवली, मालाड, दहिसर, अंधेरी आणि इतर भागात मुसळधार पावसामुळे सखल भागात साचलं पाणी. वसई विरार भागातही रात्रीपासूनच जोरदार पाऊस. भूमिगत गटारं, चेंबर्समधून पाणी रस्त्यावर. मुंबईत रात्रभर मुसळधार पाऊस. अंधेरी सबवे, सायन सर्कलमध्ये पाणी साचलं. मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता. पहाटे पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सबवेतील पाण्याला करून दिली वाट. नवी मुंबईत मुसळधार पाऊस, सखल भागात साचलं पाणी. जुईनगर, सानपाडा परिसरात पाणीच पाणी. डोंबिवलीत 45 वर्ष जुनी इमारत खचली. इमारतीला भेगा पडल्याचं लक्षात येताच रहिवाशांचं दुसरीकडे स्थलांतरित केल्यानं मोठा अनर्थ टळला. मुंबईत सततच्या पावसामुळे दादर वेस्ट परिसरात कोसळलं झाड. झाड गाडीवर पडल्यानं गाडीचं मोठं नुकसान. रायगड जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट जारी, तर काही भागात मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा. नागरिकांना काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस. पावसाचा जोर वाढल्यानं कसुरा नदीला पूर. श्रेष्ठी बाहेगाव आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस. काही गावांचा संपर्क तुटला. छत्रपती संभाजीनगरच्या पळशी परिसरात दुधना नदीला पूर. पळशी शिवारातील डोंगराळ भागात जोरदार पाऊस.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.